नमस्कार, आज आपण बघणार आहोत पिकलेल्या हापूस आंब्याचा साखरआंबा. तर त्याच्यासाठी आपण चार आंबे घेतलेत, छान पाण्यात घालून धुवून स्वच्छ कोरडे करून घ्यायचे आणि मग त्याच्या काय करायच्या, एकसारख्या अशा फोडी करून घ्यायच्या मोठ्या मोठ्या. आणि आपण त्या सगळ्या ज्या काही फोडी करणार आहोत त्या मस्त अशा चमच्याने काढून घ्यायच्या. म्हणजे काय होतं की सगळ्या फोड्या अशा खालपासून व्यवस्थित निघतात. त्याच्यासाठी आता काय करायचं, एका पॅनमध्ये पाणी बॉईल करायला ठेवायचं, त्याच्यामध्ये एक चाळणी ठेवायची, त्याच्यात हे सगळे जे काही आंब्याचे पीसेस केलेत ते घालायचे आणि पाच मिनटं त्याला मस्त झाकण ठेवून वाफवून घ्यायचं. त्याच्यानंतर पुन्हा पॅनमध्ये काय करायचं तर दीड कप साखर घालायची, त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घालायचं आणि त्याच्यामध्ये चार पाच केशरच्या काड्या घालायचा आणि गोळीबंद पाक करायचा. आणि पाक झाल्यानंतर ह्या सगळ्या फोडी जे काही आहेत त्याच्यामध्ये घालायच्या आणि दहा मिनटं मस्त त्याला चांगलं वाफवून घ्यायचं आणि आपला साखर आंबा मस्त असा तयार झाला. आणि काचेच्या बरणीत ठेवून द्यायचा आणि हा वर्षभर टिकतो. लवकरच भेटूयात.